पोलीस स्टेशनला सव्वा एक वाजेच्या दरम्यान अ, एक फायरिंगची अ, घटनेबाबत माहिती मिळताच senior P I Shri Honmane आणि त्यांची टीम त्या ठिकाणी अ, घटनास्थळी जाऊन अ, ताबडतोब अ, जखमीची माहिती घेऊन जखमीला एम्स हॉस्पिटलला ॲडमिट करून सदर घटनेतील संशयित अ, जे आ- आरोपी आहेत, पाहिजे असलेले लोक आहेत, त्याच्यामध्ये मेन अजय सिंग हा होता. त्यांना दोन तासामध्ये डी बीच्या टीमने स्वतः जीव धोक्यात घालून त्यांना ताबडतोब अजय सिंग आणि त्याचे चार साथीदारांना ताबडतोब ताब्यात घेतलेलं आहे. चारही आरोपी रेकॉर्डवाले असून वेपन्स असल्यामुळं आधी अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या टीमनं दोन तासामध्ये या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई अटकेची आणि तपासाची, डिटेल तपासाची कारवाई सिनियर पी I Honmane व त्यांची टीम करत आहेत.